भारतीय हवामान खात्यानं पुढील तीन दिवस उत्तर आणि पश्चिम भारतात अतिमुसळधार पावसाचा इशारा दिलाय. महाराष्ट्रासह छत्तीसगड, हिमाचल, हरियाणा, मध्य प्रदेश, राजस्थान, तटीय कर्नाटकात मुसळधार पावसाची शक्यता आहे. त्यामुळं कोकणात येलो अलर्ट जारी करण्यात आला असून पश्चिम महाराष्ट्रात पुढील तीन दिवस पावसाचा जोर वाढू शकतो. आज दिवसभर Kolhapur आत पावसाची विश्रांती राहिली, त्यामुळं पंचगंगा नदीची पाणी पातळी वीस फूट दोन इंचांवर आली असून सतरा बंधारे अजूनही पाण्याखाली आहेत. गेल्या आठवड्यापासून Kolhapur जिल्ह्यात पावसाचा जोर ओसरलाय. पावसानं पूर्ण विश्रांती घेतल्यानं इशारा पातळीकडे निघालेली पंचगंगा आज संध्याकाळी वीस फूट दोन इंचांवर आली. गेल्या चोवीस तासात Kolhapur जिल्ह्यात सरासरी दोन पूर्णांक तीन मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. अजूनही सतरा बंधारे पाण्याखाली आहेत. तर राधानगरी धरणात ब्याऐंशी टक्के पाणीसाठा आहे. धरणातून तीन हजार शंभर क्युसेक्सनं विसर्ग सुरू आहे. महापुराची तीव्रता रोखायची असेल तर अजून आठवडाभर तरी पावसानं विश्रांती घेणं आणि त्याचवेळी धरणातील पाणीसाठा कमी करणं गरजेचं आहे. या पार्श्वभूमीवर भारतीय हवामान खात्यानं आज आणखी एक नवा इशारा दिलाय. त्यानुसार पुढील तीन दिवसात उत्तर आणि पश्चिम भारतात मुसळधार पावसाची शक्यता आहे. मध्य प्रदेश, जम्मू काश्मीर, हरियाणा आणि हिमाचल प्रदेश या राज्यांसाठी हाय अलर्ट देण्यात आलाय. तर महाराष्ट्रातील कोकणाला येलो अलर्ट देण्यात आलाय. विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रात मध्यम ते मुसळधार पाऊस पडू शकतो. एकूणच यंदा मे महिन्यात आगमन झालेल्या पावसानं आपला लहरीपणा अधिकच दाखवून दिलाय.